तर माल बघा किती आलाय आपल्या गाडीत, जास्तीत जास्त शंभर किलो माल असेल. एवढं भरून आपण चालू. सकाळी जायचंय सासवडच्या पुढं आणि तिथं भरून मग निघायचं. शिंगरोबाचं मंदिर आहे. गाडीवाले येतात बघा आणि असे उभं राहतात, लर्निंग लायसन वाले. आता क्लच प्लेट घालून बसलाय नवीन गाडीची. इथे आता गाडीचं पेट्रोलच संपलंय. भारी वाटतं गाडी चालवायला, मजा येते फुल. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र, जय सारथी. तर आपला एक नवीन प्रवास चालू होतोय भावांनो. आपली गाडी भरले मुंबईवरून कोचीनसाठी, केरळासाठी. मग आता प्रवास नवीन चालू होतोय, त्यामध्ये आता तुम्हाला भरपूर असा चांगला निसर्ग, समुद्र किनारा वगैरे असं बघायला भेटणार आहे. तर प्रवास आपला असाच कंटिन्यू चालू राहणार आहे. तर पुढं पुढं मी तुम्हाला दाखवत जाईन काय होतंय काय नाही. तर आणि महत्त्वाचा विषय असा की व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघत जा भावांनो, त्यासोबत तुम्हाला कळणार नाही की काय माहिती आहे, कुठं काय बॉर्डर कुठं असते, चेकपोस्ट कुठं असते. जे नवीन लोक आहेत त्यांना, जुने आहेत त्यांना तर माहिती आहे पूर्ण सगळं, पण जे नवीन आहे पोरं आहेत त्यांना समजून जातं की बाबा कुठं बॉर्डर आहे, कुठं थांबा लागतं, कुठं अडचण येतात, कुठं काय होतं, हे सगळं कळून जातं. त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून खाली करून आपल्याला माल कुठून भेटतो, किती माल येतो, काय येतो, तिथून परत किती असते डेस्टिनेशन. तर आपलं पंधराशे किलोमीटरचं असं डेस्टिनेशन आहे. आता इथून निघणार, मस्त असा प्रवास होणार आहे, एकदम अशी मस्त सिरीज होणार आहे. तर बघत राहा भावांनो, असा सपोर्ट देत राहा, जेणेकरून मलाही मोटिवेशन भेटेल की तुम्ही बघताय म्हणून मीही करू शकतो. तर भावांनो बघा, भेटू नेक्स्ट. चला, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्रीराम. वसईवरून या कंपनीतून आपण गाडी भरले कोचीनसाठी. तर माल बघा किती आलाय आपल्या गाडीत, जास्तीत जास्त शंभर किलो माल असेल. एवढं भरून आपण चाललोय आता कोचीनला, अर्जंट डिलिव्हरी द्यायचे. आता जाणार निघणार आपण, जरा पुण्यात पेपर चेंज करायचे ते तिथून निघायचंय. आता पटकन पेपर वगैरे घेतलेत, आता गाडी भरून झाले, आता निघतो इथून. तर भावांनो पुढचा प्रवास तुम्हाला दाखवत राहील कोचीनचा. केरळा चाललोय आपण, तर बघू आपण. चला
पुढं आलो बघा अमोल पंपावर, पनवेलला, पनवेल बायपासला अमोल पंप आहे, तिथं डिझेल टाकी फुल करायला लावली. तात्याला बोललो डिझेल टाक, तात्याने डिझेल टाकायला चालू केलं. मस्तपैकी स्लो सोडलेलं डिझेल. गाडीची टाकी बिकी घेतली फुल करून, म्हणलं आता इथंच फुल करायची, डायरेक्ट कर्नाटकलाच जायचं. मग तिथं धारवाडला फुल केली की डायरेक्ट मँगलोरला जाते गाडी, त्या हिशोबाने केली फुल.
नमस्कार भावाने, जय श्री महाकाल, जय महाराष्ट्र. आता आपण आलो तो शेडुंगला, डिझेल टाकी वगैरे अमोल पंपावरती फुल्ल केली. आता इथून डायरेक्ट आपला प्रवास आहे की डायरेक्ट आपण जाणार आहे पुण्याला. पुण्यामध्ये आपल्याला एक बॉक्स टाकायचं, तर आत्ता जायचं होतं रात्रीचं, पण तो बोलला आत्ता येऊ नका, बारा वाजतील तुम्हाला यायला, तुम्ही सकाळी या. मग आता सकाळी जायचंय सासवडच्या पुढं आणि तिथं भरून मग निघायचं. पण आपण आलो घाटाला, जुन्या रोडवरून आलेलो, तर बघा पूर्ण नवीन गाडीवाली येतात ना, त्यांनी जाम लावून टाकलंय, पूर्ण पूर्ण जाम झालंय सगळं. घाट पूर्ण जाम आहे होळीच्या तीन दिवस सुट्ट्यामुळं. तर बघू शकता हे मंदिर बघा, कधी आपल्याला एवढा थांबायला चान्स भेटत नाही. हे मंदिर आहे आपलं शिंगरोबाचं मंदिर आहे. कधी एवढा क्लोजअप भेटला नव्हता आपल्याला, आज भेटला बघा. त्या दिवसांना गाडी थांबली इथं. ते असे नवीन गाडीवाले येतात बघा आणि असे उभं राहतात लर्निंग लायसन वाले. तर क्लच प्लेट घालून बसलाय नवीन गाडीची, पाणी टाकतोय. तर पूर्ण अख्खा घाट जुना पण जाम झालाय, वरून तर आहे जाम, एक्सप्रेसला फुल जाम आहे. आता करायचं तर काय, मागं झोपलो असतो कुठं तर बरं झालं असतं, सकाळी लवकर उठून आलो असतो तर. काय अवघड झालं सगळं आता. ते असं लर्निंग लायसन वाले भेटलं तर लांबनच चालत जावा. इथे आता गाडीचं पेट्रोलच संपलंय. भावानं बघू शकता ड्रायव्हिंग स्कूल वाले ड्रायव्हर सगळे घाटाची वाट लावून टाकले, आमचे पण वांदे केलेत. बघू शकता ट्रकवाला चढतच नाहीये, एवढं ट्रॅफिक लागले. आपली धन्नू लावली आपण साईडला. बघू शकता किती जाम लागलंय सगळं, पूर्ण जाम आहे रोड, काय दिसत नाही. ह्या दादाची पण गाडी बंद पडली, चालू होईना, त्यांना पण साईडला लावले. एवढं सगळं असून ना पुढे एक दोन छोटा हत्ती बंद पडला, एक चढत नाही चढामध्ये. गाड्या बंद पडल्यात बघा सगळ्या, चढत नाही. क्लच प्लेट वगैरे गेले यांच्या नवीन गाडीवाल्यांच्या. सगळं ट्रॅफिक जाम आहे पूर्ण. आता आपल्याला थांबावं लागेल. मी थांबणार आहे दोन तास, मगच जाणार पुढं. एवढं लवकर जाऊन काय फायदा नाही इकडं. आपण गाडी लावले साईडला आता घाटात, बघू आता काय असेल ते. गाडी छोटा तिला काहीतरी झालं, क्लच प्लेट वगैरे गेली, दोघे इंजिन हिट झाले त्याचं. सगळ्या गाडीवाल्या थांबलेत सर्रास. मागं पण छोट्या गाड्या थांबल्यात सगळ्या. काय ते प्रॉब्लेम झालाय पुढं, घाट पूर्ण जाम आहे, ब्लॉक झालाय. त्याचा त्याचा प्रॉब्लेमच आहे बघा. आता इथं दुसरी एक गाडी आली, ती पण बंद पडली, तिचं पण काहीतरी विशेष आहे, काहीतरी झालं, हिट झाली आणि बंद पडली. असे नवीन ड्रायव्हर येतात बघा, त्यांना काही माहीत नसतं काय नसतं, आणि असे गाड्या बंद पडतात बघा. आता किती फॅमिली आहे याची, किती प्रॉब्लेम मध्ये असेल. इथे आता गाडीचं पेट्रोलच संपलंय आणि गॅसची गाडी आहे, कंपनी फिटेड नाही गॅस, याचा लोकल आहे. तर पेट्रोल टाकायचं ना, पेट्रोल नाही काय नाही, गाडी पकडली अशी चढावरती गेले की पेट्रोल गेलं पाठी, आणि ती गाडी पकडली येर. तर काय करायचं, असे ड्रायव्हर लोक असतात, काय करता, घ्यायचं समजून. आता झाले चुकी, एकदा अनुभव घेतल्याशिवाय परत अक्कल येत नाही म्हणतात ना, ते खरंच आहे. त्या दादांची गाडी यांनी कशी लावली ती पण बघा. माझ्या साईडला पण ट्रक लागलेत, पुढे अख्खी लाईन ट्रॅव्हल्स वाल्यांनी जाम करून टाकले.
उगाच क्लच प्लेट जाळण्यात अर्थ नाही, डिझेल जाळण्यात, त्यामुळे आपण आपली साईडला घेतली. आपल्याला भरपूर टाइम आहे, निवांत जाऊ शकतो आपण. त्यामुळे आपण आता झोपणार आहे, दोन तास इथं देणार आहे ताणून.
सगळा रस्ता जाम करून टाकला. त्या ट्रॅव्हल्सवाले वरून जातात, ते पण खालून आलेत, पूर्ण जाम लागले. ह्याची तर हाऊस पाईपच फाटली गाडीची, हिट झालेली कळलीच नाही. एसी लावून चाललाय वरती. काय सगळा घोटाळ्याचं काम. ड्रायव्हर कशाचे ड्रायव्हर हे, पुढे जाऊन वरतून रॉंग साईड गाड्या येतात, त्या पण अडकतात. बघा कसा जाम लागला सगळा. क्लच प्लेट जायचे धंदे आहे ते, पेट्रोल जाळा डिझेल जाळा. त्यामुळे आपलं आपण साईडला घेतले, आपण हुशार लागलो. सगळ्यांच्या पहिलं आपल्याला जागा अशी सेफमध्ये भेटले गाडीला. ते पण दादा थांबले, ज्यांना लातूरला जायचंय. काय सगळे वांदे झाले यांचे पण. आपल्या गाड्या बघा किती ट्रॅफिक, पूर्ण ट्रॅफिक जाम, सगळं डोकं दुखी आहे.
इकडे सहन होणार नाही रोडला एवढं ट्रॅफिक.
एक्सप्रेस तर अख्खा जाम झालाय.
या रोडला मग कारण की ह्या मुळात रोड एवढा ट्रॅफिक नाही.
चालू आहे, चालू आहे. फक्त सगळं जाम लागले टोटल. दोन तास गेले आपले. तर वैताग आला शेवटी, म्हणलं चला आता थांबून थांबून तर निघलोय परत एकदा. जाम तर आहे फुल, पाच वाजणार असं वाटतंय पुण्याला जायला. गाड्या रॉंग साईड चालले परत, इकडं उतरून परत लोणावळ्यातून चालले एक्सप्रेसने येणाऱ्या गाड्या. बघू शकता किती जाम, वरनं पण जाम आहे. मी तिकडूनच आलोय आता. आता इच्छाच होईना जायची पुढे. दोन तास झाले एका जाग्यावर लटकलोय, बघू आता कधी पोहोचतोय. तर नमस्कार भावांनो, गुड मॉर्निंग, जय शिवराय. तर आपण आता पोहोचलोय सध्या, मटेरियल घेतलं आपण वडकीमधून. आता इथून आलोय आपण बघा सासवडला. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे इथं. तर इथून आपल्याला जेजुरी लोणंद मार्गे तसं साताऱ्याला निघायचं, टोल पण लागणार नाही. आणि रोड पण आता मस्त झालाय. मी मागच्या ट्रिपला आलेलो नाशिकच्या, रोड एकदम टकाटक झालाय. आता त्या रोडनं आपल्याला जायचंय. चला बघू आता करू पुढचा प्रवास. आता जेजुरी लागल पुढं, जेजुरी नंतर नीरा, नीरा नंतर लोणंद, असा रूट आहे आपला. आता बघू भावानं, चला निघतोय आता पुढं आपण. आपण होतो आता जेजुरीला. जेजुरीत बघा मार्तंड मल्हारी खंडोबा देवस्थान जेजुरी इथं होतो आपण. आणि आपला धंदा असा आहे तर कधी आपल्याला जायला भेटत नाही कुठं आलो तर, असा विषय आहे. फिरायला तर भरपूर भेटतं, तिकडं जायला भेटत नाही. आता असं ठिकाण येळकोट येळकोट जय मल्हार.
तर भावांनो, आपण हर टाइम असं फिरत असतो जिकडं तिकडं. आता डायरेक्ट घरी जायचं आपण. याला भरायला आलेलो आपण. काय ते काय गावाचं नाव या, वाड वडकी वडकी वडकीवरून आपल्याला छोटेसे दोन बॉक्स घ्यायचे होते. ते बॉक्स घेतले आपण सकाळी. रात्री घाटात आहो, एवढं जाम लागलं, रात्री तीन चार वाजले घाटातून वरती यायला लोणावळ्यात. एवढं घाटात जाम होतं तीन दिवस सुट्ट्यामुळं. मंदिर बघा, प्रॉपर गड दिसतोय आता इथून. झूम करून दाखवतो भावांनो जेजुरीचा, बघू शकता. तर भावांना रोड बघा, एकदम सुपर रोड बनवलाय. अं, जेजुरी पासून पुढं एकदम खतरनाक रोड आहे. कुठपर्यंत मला माहित नाही. मी जेजुरीवरून भरपूर दिवसातून आलोय, वर्ष दोन वर्षातून आलोय या मार्गे. तिकडे निर्यापासून पुढं असतो मी लोणंद वगैरे. तो रोड पण एकदम टापोटॉप झालाय. हा रोड मला आवडला, एक नंबर. गाडी अशी एवढी स्मूथ चालते ना गाडी. डांबरी रोड आहे, सिमेंट नाही काय नाही. आणि असा सीन जबरदस्त वाटतोय ना बघायला. तुम्हाला शूट मधून वाटतच असेल कसं वाटतं बघा बघायला. खतरनाक असा लुक आहे, लय भारी वाटतंय गाडी चालवायला, मजा येते फुल. ऐंशी पंच्याऐंशी गाडी चालू आहे पण लय भारी वाटतं गाडी चालवायला. असे मध्ये ट्रेनचा ट्रॅक आहे, ट्रेन वगैरे गेली तर आणखीन भारी वाटतंय. रोड पण बनवलाय असं, मध्ये चढ वगैरे सगळे खतम केलेत आणि असा मोकळा रोड केलाय बघा. काय खतरनाक रोड राव, असे रोड बनवायला पाहिजे. सिमेंटचे रोड डोक्याला ताप आहे. टायर संपले आमचे त्या सिमेंट रोड पायी. सिमेंट रोड पण चांगले आहेत, नाही असे नाही, पण ते मेंटेनन्स गाडीचा भरपूर धडधड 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 करते सारखं. हे रोड एकदम स्मूथ गाडी चालते, गाडीचा आवाज नाही काय नाही, जास्त टायरचा क्राऊड नाही, एकदम खतरनाक असा. तर मला सांगा तुम्हाला कुठले रोड आवडतात, सिमेंटवाले आवडतात काय डांबरी रोड आवडतात, कमेंट करून नक्की सांगा. तर भावांनो, व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. भावांनो, तुमचा सपोर्टच मला मोटिवेशन देतो. चला, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्रीराम.